खानदेश. आज देखा मी मकर संक्रांती ई राहिनी ना, त्याना निमित्त मी आज तीळगुळना लाडू बनवता आपल्याकडे, पण मी आज करंज्या बनवसू मैदाना. आय देखा, मी लेलेत पावशेरभर शेंगदाणा, अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो येते गूळ लेले मिनी, गूळले चांगला क्रश करलेले. आता या सगळं मिक्स करीसनी आणि मग बनावसू मी. आता शेंगदाणा दहीलेस पहिले आणि मग दखाडस मी तुमले पुढे काय करायला असं. आय देखा, आता मैदा लेले मिनी, अर्धा किलोना पाकिट आहे. आता हे मैदान पीठ पहिले कालीन ठी देस आणि मग शेंगदाणा तैसू. आय देखा, मीने आता मैदा लिलेले आणि आता त्यामा मीठ टाकस थोडंसं आणि आता घी टाकसू मोहनसाठी, थोडा नरम येतील त्या करंज्या. बस, याला चांगलं असं काली लेवाना आणि आता आपले थोडंसं म्हणजे घट्टच पीठ लगडाना, त्याने की थोडं मऊसर येतील करंज्या. हे देखा, मी पुरं ते भुंजेल होतं ना, ते सगळं दही टाक आणि दहीसनी ते गुईमा सगळं शेंगदाणा कूट, तीळनं कूट, हे सगळं मिक्स कर दिलं मी. ती बी थोडी हलकी हलकी दहीले आणि शेंगदाणा पण दही टाकत थोडा हलका हलका आणि त्याला सगळं गुईमा मिक्स कर दिले. असं मिक्स करा आणि चला मग आता आपण करंज्या बनवू. एवढी लोई लेवानी आणि आता याला बारीक धरीन लाटी लिसून लीजात दखा. आणि ते काय अशी लाटी लिजात एवढी आणि असा मसाला टाकी लिजात, हे असं टाकी लेवानी, भरी भरीच लिहिले आणि याला अशी फोल्ड कर लेवानी. याला अशी दाबी देवाना पूर्ण पुढे पुढे. आणि याला आता अशी कट कर लेवानी. हे देखा, पूर्ण डिझाईन संगी असते, चांगलं पण वाटत दखाले. हे देखा, अशी लिहिले तस या अशा लाटी लेवानी. चला, मी आता तुम्हाला तैताना दखाडस. हे देखा, मी तेल गरम करायला ठी दिलं होतं ऑलरेडी. आता हे टाकस मी करंजी. हलकं कोमटच तेलमा टाका ना, म्हणजे स्लो गॅस करीसनी आणि मग टाका ना. त्या बाहेर ते भाजाय जातील, पण मधून कच्च्या राही जातील. ते या पूर्ण तयार जायला तस आता काढी राहिलो मी.
अशा तई लेवाना मस्तपैकी आणि हे देखा मी टाका. ते गरम येतस पूर्ण. आता मी एक तुमले फोडी देखाडस. हे देखा, कशी कडक आहे मस्त. हे देखा, कशी वाजरणी. हे देखा, असा मसाला भरायचा पूर्ण आणि त्याला असं खा करायला.